हॅलो नमस्कार मित्रांनो, मी अंजली. तर आज आपण तयार करणार आहोत मस्तपैकी मऊ मऊ आणि लुसलुशीत स्पंजी डोसा. तर बघू शकताय किती छान असा स्पंजसारखा आपला डोसा तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला सांगते त्याप्रमाणे आपण डोसा तयार करूया. इकडे मी या कपाप्रमाणे तीन कप तांदूळ घेणार आहे. तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत दोन ते तीन वेळा. त्यानंतर त्याच कपाप्रमाणे उडीद डाळ घ्यायची आहे एक कप, अर्धा कप चणा डाळ, अर्धा कप पोहे घ्यायचे आहेत आणि त्यानंतर अर्धा कप रवा घ्यायचा आहे. हे सुद्धा आपण छान मी मस्तपैकी धुवून घ्यायचं स्वच्छ पाण्याने. आता सुरुवातीला आपण तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन वेळा तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया अशा पद्धतीने. त्यानंतर आपण डाळी वगैरे टाकलेले आहेत ते सुद्धा आपण मस्तपैकी स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेऊया. हे धुताना तुम्ही चाळणीचा वापर करू शकता, नाहीतर रवा आपला पाण्यासोबत जाऊ शकतो. तर आता मी इकडे मेथीदाणे भिजत घातलेले ते सुद्धा आपल्याला लागणार आहेत. मेथीचे दाणे भिजत घातले नाहीत तरीसुद्धा चालतं. आता एका डब्यामध्ये आपण हे सर्व मिश्रण काढून घेऊया आणि आपल्याला सहा तासांसाठी हे मिश्रण भिजत ठेवायचं आहे. संपूर्ण मिश्रण आपण काढून घ्यायचं आणि पाणी ओतून आपण आता हे सहा तासांसाठी ठेवायचं आहे. सहा ते सात तासांसाठी आपलं छान आपलं पीठ तयार होण्यासाठी आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता मेथीदाणे घातलेले आहेत मी इकडे. मेथीदाणे घातल्यानंतर पाणी ओतून घेऊया. अशा पद्धतीने पाणी ओतून झाल्यानंतर झाकण लावून आपण डब्बा ठेवून देऊया आणि सहा तासांनी आपण बघू शकताय अशा पद्धतीने आपलं डाळ आणि तांदूळ भिजलेले आहेत. आता याचं आपण मिश्रण करून घेऊया मिक्सरला.
डाळ तांदूळ आपल्याला संपूर्ण जास्त बारीक मिश्रण वाटायचं नाही, थोडंसं जाड जाडसरच ठेवून घेऊया. तर सुरुवातीला आपण आता एवढं मिश्रण टाकून मिक्सरला लावून घेऊया. अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे सुद्धा बॅटर आपण रात्रभर ठेवून द्यायचं. जर जास्त थंडी असेल तर तुम्ही गरम ठिकाणी हे बॅटर करून ठेवू शकता. तर सहा ते सात तास किंवा आठ तास ठेवू शकता. त्यानंतर आठ तास झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण थोडासा चिमूटभर सोडा आणि मीठ घालायचं आहे. तर आता आपण तयार करून घेऊया डोसा. इकडे मी तुम्हाला दाखवते किती छान आणि मस्तपैकी मऊ मऊ लुसलुशीत डोसा तयार होतो. आपले मिश्रण बॅटर तयार करून झाल्यानंतर तव्यावरती अशा पद्धतीने सोडायचं आहे आणि फक्त पाच मिनिटांमध्येच आपला डोसा तयार होतो. बघू शकताय, दोन्ही साईडून भाजून घेऊया. जर तुम्हाला दोन्ही साईडून भाजायचं नसेल तर फक्त एका साईडनेच भाजून घ्या. आणि अशा पद्धतीने आपला मस्तपैकी स्पंजी डोसा तयार झालेला आहे. दुसरासुद्धा मी तुम्हाला दाखवते. जर अजून तुम्हाला जाड हवा असेल तर थोडंसं अजून जाडसर पीठ ठेवायचं आणि दोन्ही साईडून आता मस्तपैकी डोसा आपण मी पहिला डोसा मी तुम्हाला दोन्ही साईडून भाजून दाखवला आहे आणि दुसरा डोसा आहे तो मी फक्त एका साईडनेच भाजलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. डोशासोबत मी इकडे मस्तपैकी बटाट्याची भाजी केलेली आहे आणि आपली खोबऱ्याची हिरवी चटणी केलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपला मऊ मऊ लुसलुशीत स्पंजसारखा आणि इकडे कोल्हापूरमध्ये दावणगिरी डोसा भेटतो तशा पद्धतीने झालेला आहे. तर इकडे मी चटणीसुद्धा तयार केलेली आहे. नेक्स्ट टाईम मी तुम्हाला चटणीचीसुद्धा रेसिपी दाखवेन, पण या अगोदर हा डोसा कसा झालेला आहे माझा आणि ही रेसिपी माझी आवडली असेल तर तुम्हाला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि Anjali recipesला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.